नमस्कार मित्रांनो, SY help Marathi चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, 450 रुपयाचे गॅस सिलिंडर देणाऱ्याची मोठी घोषणा केली आहे. सर्वांनी लक्ष देऊन बघा. तुम्हाला 450 रुपये इतके कमी दरात गॅस देणार येणार आहेत याची घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे. त्यामुळे व्हिडिओ लक्षपूर्वक बघा. यासाठी तुम्हाला कोणता अर्ज करायचा आहे आणि 450 रुपयेमध्ये गॅस सिलिंडर तुम्हाला घरी कसा आणायचा आहे ते बघा. वाढत्या महागाईच्या पार्श्वभूमीवर सरकारने आता गॅस सिलेंडरची किमती कपात करण्याची घोषणा करून जनतेला मोठा दिलासा दिला आहे. या घोषणेमुळे आता राज्यातील सर्व शिधापत्रिकाधारकांना केवळ 450 रुपयेमध्ये गॅस सिलेंडर मिळणार आहे. मग हा गॅस सिलेंडर 450ला मिळवण्यासाठी कोणकोणती कागदपत्र लागणार आहेत, याचा अर्ज कुठे करायचा आहे आणि हा गॅस सिलेंडर 450ला पुढील 5 वर्षे कसा घ्यायचा आहे ते बघा. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा, एक ना एक पॉईंट समजून सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ नीट बघा. यामध्ये एक जरी पॉईंट चुकला तर तुम्हाला 450चा हा गॅस मिळणार नाही. त्यामुळे कागदपत्रे कोणते आहेत, अटी कोणत्या आहेत, पात्रता काय आहेत, जर 450 रुपये तुम्हाला गॅस आणायचा असेल तर तुम्हाला व्हिडिओ संपूर्ण बघायचा आहे. सरकारने सर्वसामान्यांना दिलासा देण्यासाठी मोठे पाऊल उचलले आहे. आता राज्यातील शिधापत्रिकाधारकांना म्हणजेच रेशन कार्डांना धारकांना LPGच्या वाढत्या किमतीमुळे हैराण झालेल्या कुटुंबासाठी हा निर्णय वरदान ठरणार आहे. नवीन सरकार येताच मोठमोठे निर्णय घेत असल्याने सर्वसामान्य जनतेला मोठा दिलासा मिळत आहे. हा गॅस मिळवण्यासाठी फक्त एकच अर्ज करावा लागणार आहे. आता या 450 रुपयाच्या गॅसचा लाभ घेण्यासाठी शिधापत्रिकाधारकांना त्यांचे LPG ID ration कार्डाशी लिंक करावे आता लागणार आहे आणि तुम्हाला लगेचच एक अर्ज भरून द्यावा लागणार आहे. त्यानंतर ही सुविधा तुम्हाला मिळणार आहे. यापूर्वी हा लाभ उज्ज्वला योजनेअंतर्गत पात्र कुटुंबांनाच मिळत होता. मात्र आता सरकारने या सुविधाची व्याप्ती वाढवून सर्व शिधापत्रिकासोबत धारकांना यांचा लाभ देण्याचा निर्णय घेतला आहे. याचा अर्थ राज्यातील कोणतेही शिधापत्रिकाधारक केवळ 450 मध्ये LPG cylinder खरेदी करू शकतो. बघा, आता तुम्हाला आता एवढ्या कमी किमतीचे गॅस सिलेंडर देण्याचा निर्णय घेतला आहे. जसं लाडक्या बहिणीला पैसे मिळतात तसेच हा स्वस्तामध्ये निम्म्या पैसे भरून तुम्हाला फक्त 450 रुपयेमध्ये गॅस सिलिंडर मिळणार आहे. तर बघा आता कसा मिळवायचा LPG gas ही प्रत्येक घराची गरज बनली आहे. लाकडाची च्या चुलीवर स्वयंपाक करणे हे भूतकाळातील गोष्ट झाली आहे. मात्र अलीकडच्या काळात गॅस सिलेंडरच्या वाढत्या किमतीमुळे सर्वसामान्यांना अडचणी वाढत झाली होती. अशा परिस्थितीत राज्य सरकारने पुढाकार घेत शिधापत्रिकाधारकांना स्वस्त दरात गॅस सिलिंडर देण्याचा निर्णय घेतला आहे. त्यासाठी तुम्हाला हा अर्ज भरून द्यावा लागणार आहे. त्यामुळे बघा आता कोणकोणती कागदपत्र लागणार आहे. सध्याच्या महागाईच्या काळात सर्वसामान्य नागरिकांना दिलासा देण्यासाठी केंद्र आणि राज्य सरकारकडून विविध योजना राबवल्या जात आहेत. त्यापैकी एक महत्त्वाची योजना म्हणजे गॅस सिलिंडर सबसिडी योजना. या लेखात आपण 2025मध्ये राबवल्या जाणाऱ्या गॅस सिलिंडर सबसिडी योजनेबद्दल सविस्तर माहिती जाणून घेणार आहेत. राज्याने नागरिकांसाठी एक महत्त्वाकांक्षी योजना जाहीर केली आहे. जोधपूर येथील नागरिकांना केवळ 450 रुपयामध्ये गॅस सिलिंडर उपलब्ध करून देण्यात येत आहे. ही योजना विशिष्ट 2025 या आर्थिक वर्षापासून मोठ्या प्रमाणावर विस्तारित करण्यात आली आहे. या योजनेचे सर्वात महत्त्वाचे वैशिष्ट्य म्हणजे राष्ट्रीय उत्पन्न सुरक्षा कायदा म्हणजेच NFSA अंतर्गत येणाऱ्या सर्व लाभार्थ्यांना याचा फायदा मिळणार आहे. ज्या कुटुंबांना रेशन दुकानातून धान्य मिळते त्या सर्व कुटुंबांना 450 रुपयामध्ये गॅस सिलिंडर मिळवण्याची सोय करण्यात आली आहे. हा लाभ मिळवण्यासाठी कोणकोणत्या अटी लागणार आहे ते बघा. रेशन कार्ड अनिवार्य. ज्याच्याकडे रेशन कार्ड आहे त्यांनाच या योजनेचा लाभ मिळणार आहे. लिंकिंग प्रक्रिया. लाभार्थींना त्याचे LPG ID त्यांच्या रेशन कार्डाशी लिंक करावे लागेल. कायमस्वरूपी रहिवासी केवळ महाराष्ट्राचाच कायम रहिवाशांनाच या योजनेचा लाभ मिळणार आहे अशी यासाठी अट ठेवली आहे. तर मित्रांनो, तुमच्याकडे काय पाहिजे तर पिवळे किंवा केशरी पांढरे रेशन कार्ड यापैकी एक तुमच्याकडे रेशन कार्ड पाहिजे. तुम्ही महाराष्ट्रातील रहिवासी पाहिजे. यासाठी तुमच्याकडे तिन्हीपैकी एक रेशन कार्ड पाहिजे वर तर तुम्हाला हा गॅस सिलिंडर मिळणार आहे. यासाठी बघा अजून पात्रता काय आहे, अटी काय आहे, अर्ज कुठे नेऊन भरायचा आहे, अर्ज भरल्याशिवाय तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार नाही. तर बघा, स्वस्त गॅसचा लाभ राज्याच्या कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचेल. या योजनेचा लाभ महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यात पोहोचेल याची राज्य सरकारने खात्री केली आहे. या पावलामुळे सर्वसामान्यांना दिलासा मिळेलच, शिवाय राज्यातील ऊर्जा संसाधनाचे समन्वय वितरणही सुनिश्चित होईल आणि हाच विचार करून हा मोठा निर्णय आता राज्य सरकारने घेतला आहे.
त्यामुळे तुम्हाला जर हा 450 रुपयेमध्ये गॅस पुढील 5 वर्षे मिळवायचा असेल तर व्हिडिओ पूर्ण बघा, कारण आता तुम्हाला एक अर्ज भरून द्यावा लागणार आहे. बघा मित्रांनो, या अर्जामध्ये काय लागणार आहे याची सविस्तर माहिती सांगणार आहे. व्हिडिओ संपूर्ण बघा. व्हिडिओच्या शेवटी असे टिप्स सांगणार आहे. महिन्याच्या महिन्याला तुम्हाला 450 रुपयाला गॅस मिळत जाईल. तुम्हाला जर 4 महिन्याच्या महिने 5 महिने गॅस जात असेल पण तुम्हाला महिन्याच्या महिन्याला गॅस सिलिंडर कसा मिळवायचा आहे हे पण सांगणार आहे. तर बघा, 68 लाख कुटुंबांना याचा लाभ आता होणार आहे. सध्या राज्यातील 1 कोटीहून अधिक कुटुंबे राष्ट्रीय उत्पन्न सुरक्षा कायद्याअंतर्गत NFSA समाविष्ट आहे. त्यापैकी 37 लाख कुटुंब उज्ज्वला योजना BPL योजनेचा लाभ घेत आहेत. नवीन नियमानुसार त्याचे फायदे आता 68 लाख कुटुंबांना अतिरिक्त कुटुंबापर्यंत पोहोचतील. म्हणजेच हा लाभ 68 लाख कुटुंबांना होणार आहे. मग यासाठी कोणकोणती पात्रता ठेवली आहे, कागदपत्रे कोणती असणार आहेत? बघा, हे नवीन आलेले सरकार सर्वसामान्यांच्या गरजा लक्षात ठोस निर्णय घेत असल्याचा या पावलावरूनच दिसून येते. आता केवळ रेशनचे साहित्य स्वस्तात मिळणार नाही, तर गॅस सिलेंडरची किमतीही सर्वसामान्यांच्या आवाक्यात येणार आहे. आता राज्यामध्ये 450 रुपयांना गॅस सिलिंडर मिळणार असल्याचे घोषित केल्याने राज्यातील लाखो कुटुंबांना दिलासा मिळणार आहे. हा उपक्रम सकारात्मक बदल घडवून आणण्यासाठी आणि सर्वसामान्यांचे जीवन सुसह्य करण्याच्या दिशेने एक मोठे पाऊल मानले जात आहे. त्यानुसार महिलांना केवळ 450 रुपयांमध्ये गॅस सिलिंडर देण्यात येईल असे मुख्यमंत्री शिवराज चौहान यांनी हा निर्णय जाहीर केला आहे. या उपक्रमांतर्गत इतर पण अनेक लाभ मिळणार आहे, महिलांना देण्यात येणार आहे. घरगुती LPG gas सिलेंडरची किमती 1108 रुपयांच्या घरात आहेत. या महिन्यात राज्यातील महिलांना केवळ 450 रुपयांमध्ये गॅस सिलिंडर देण्यात येणार आहे. या निर्णयामुळे एका सिलेंडरामागे जवळपास 658 रुपयांची बचत होणार आहे. बघा मित्रांनो, तुम्हाला आता 450 रुपयांमध्ये गॅस उपलब्ध करून दिले जाणार आहेत. तुम्हाला तर माहितीच असेल, तुमच्या घरामध्ये लाडक्या बहिणींना तुम्हाला तर पैसे आले असतील, हे सरकार तुम्हाला पैसे देणार आहेत. तुम्हाला जवळपास लाडक्या बहिणीचे 7,500 मिळाले असतील. तशा प्रकारे तुम्हाला पुढील 5 वर्षे स्वस्त, एकदम स्वस्तमध्ये फक्त 450 रुपयामध्ये गॅस सिलिंडर मिळणार आहे. यामध्ये जास्त पैसे भरायची गरज नाही. यासाठी तुम्हाला एक अर्ज भरायचा आहे. कागदपत्रे कोणती लागणार आहेत, अर्ज कुठे भरायचा आहे, लक्षपूर्वक देऊन बघा. सर्व माहिती व्यवस्थित सांगणार आहे. LPG cylinder subsidy योजनेअंतर्गत जिल्ह्यातील सर्व कुटुंबे राष्ट्रीय अन्न सुरक्षा योजनेसाठी पात्र ठरणार आहेत. राज्यातील टोटल 68 लाख कुटुंबांना या योजनेचा लाभ आता मिळणार आहे. लाभार्थ्यांना थेट अनुदान त्यांच्या बँकेत दिले जाईल. सिलेंडरसाठी ग्राहकांना 450 रुपये मोजावे लागणार आहेत. यासाठी आधी 800च्या गॅस सिलेंडरला द्यावे लागत होते, परंतु आता इतक्या कमी दरात गॅस मिळणार असल्याने राज्यातील सर्व नागरिकांना दिलासा मिळाला आहे. नवीन वर्षाच्या निमित्ताने राज्य सरकारने जनतेला मोठी भेट दिली आहे. उज्ज्वला आणि BPL gas कनेक्शनधारकांना केवळ 450 रुपयामध्ये सिलेंडर मिळणार आहे. स्वस्तात सिलेंडर देण्याचा निर्णय घेत असल्याने मुख्यमंत्री भजनलाल यांनी सांगितले आहे. अन्न व पुरवठा विभागाने प्रस्ताव तयार करून मुख्यमंत्र्यांकडे पाठवला आहे. विधानसभा निवडणुकीपूर्वी भाजपाने आपल्या जाहीरनाम्यात 450 रुपयांमध्ये सिलेंडर देण्याची घोषणा केली होती. यापूर्वी माजी मुख्यमंत्री अशोक गहलोत यांच्या सरकारने या कनेक्शनधारकांना 500 रुपयाचे सिलेंडर देण्यास सुरुवात केली होती, जी 1 एप्रिलपासून लागू झाली होती. मात्र आता भजनलाल सरकार सह 50 रुपयाची स्वस्त करणार आहे. याची सुरुवात 1 फेब्रुवारीपासून होत आहे. जर तुम्ही गॅस सिलेंडर आणि यापेक्षा जास्त पैसे भरले तर जास्तीची जास्त रक्कम तुमच्या बँक खात्यात सबसिडी म्हणून जमा केली जाईल. सबसिडी मिळवण्यासाठी ग्राहकांना अन्न सुरक्षा योजनेत eKYC आता करावे लागेल. यानंतर रेशन कार्डाला LPG IDसाठी जन आधारसह सीड करावे लागणार आहे. हे काम जवळच्या ई मित्र किंवा रेशन डीलरकडून केले जात आहे. योजनेअंतर्गत एका महिन्यात एक सिलेंडर मिळणार आहे. बघा, जर तुम्हाला महिन्यात पाहिजे असेल तर महिन्याला 450 रुपयाचा सिलेंडर मिळणार. जर तुम्हाला गॅस सिलेंडर जास्त दिवस जास्त जात असेल तर 2-4 महिन्यातून तर तुम्ही एवढे पैसे पण करू शकता. बघा, यासाठी अर्ज कुठे करायचा आहे लक्ष देऊन बघा. यामध्ये आता बघा मित्रांनो, एकापेक्षा जास्त सिलेंडर तुम्ही खरेदी केल्यास अतिरिक्त सिलेंडरवर तुम्हाला सबसिडी द्यावी लागेल. या योजनेअंतर्गत गॅस सिलेंडरचा वापर केवळ घरगुती कामासाठी करता येईल. म्हणजेच यामध्ये काही लोक असे आढळले आहे की घरगुती गॅसचा बिझनेससाठी वापरत आहेत, तर तसा गैरवापर केल्यास कायदेशीर करून हे अनुदान बंद केले जाईल असे पण सांगण्यात आले आहे. मित्रांनो, तुम्हाला सांगण्यात आले आहे की LPG gas सिलेंडरच्या किमतीत 1108 रुपयांच्या घरात पोहोचले आहेत. त्याचा विचार करून राज्य सरकारने 450 रुपयामध्ये गॅस सिलिंडर देण्यात येणार आहे. या निर्णयामुळे एका सिलेंडरमागे जवळपास 658 रुपयांची बचत होणार आहे. आता पुढे काही कागदपत्रे व अटी सांगणार आहे, त्याचा अर्ज कुठे भरायचा आहे हे पण सांगणार आहे, त्यामुळे लक्षपूर्वक व्हिडिओ बघा. या योजनेचा लाभ घेण्यासाठी काही ठराविक निकष आहे, ते आवश्यक निकष आहे ते बघा. पहिला निकष आहे उज्ज्वल योजनेचे लाभार्थी. प्रधानमंत्री उज्ज्वल योजनेअंतर्गत ज्यांना यापूर्वी गॅस कनेक्शन मिळाले आहे ते या योजनेसाठी पात्र असतील. दुसरा निकष बघा, BPL कार्डधारक दारिद्र्य रेषेखालील BPL कुटुंबे या योजनेसाठी पात्र असतील. तर मित्रांनो, तिसरा निकष आहे ते म्हणजे वार्षिक उत्पन्न मर्यादा. कुटुंबाच्या वार्षिक उत्पन्न ठराविक मर्यादेपेक्षा कमी असणे आवश्यक आहे. ही मर्यादा 2.5 लाखापेक्षा कमी असावी. चौथा निकष आहे राशन कार्ड. लाभार्थ्यांकडे वैध राशन कार्ड असणे आवश्यक आहे. पिवळे केशरी रेशन कार्ड तुमच्याकडे असणे आवश्यक आहे. निकष म्हणजे बँक खाते. पाचवा निकष म्हणजे बँक खाते. लाभार्थ्यांची नावे बँक खात्यात असणे आवश्यक आहे. सहावा निकष आधार कार्ड असणे आवश्यक आहे. सातवा निकष एकाच कुटुंबात एकच अर्ज. प्रत्येक कुटुंबातून फक्त एकाच व्यक्तीला या योजनेचा लाभ घेता येईल. तर मित्रांनो, यामध्ये कागदपत्रे कोणकोणती लागणार आहे ते बघा. या योजनेचा अर्ज करताना कागदपत्रे कोणती आवश्यक आहे ते बघा. आधार कार्ड हे प्राथमिक ओळखपत्रक म्हणून वापरले जाईल. राशन कार्ड कुटुंबाचा आर्थिक स्तर दर्शवण्यासाठी लागणार आहे. तर बँक पासबुक अनुदान थेट खात्यात जमा करण्यासाठी लागणार आहे. पॅन कार्ड फोटो अर्जदाराचा पासपोर्ट साईज फोटो लागणार आहे. उत्पन्नाचा दाखला स्थानिक प्राधिकरणाने दिलेले हे कागदपत्रे तयार ठेवायचे आहे. याचा GR लवकरच येणार आहे. GR आल्यानंतर लगेच वेबसाईट ओपन होईल, त्यानंतर लगेच अर्ज करायचा आहे. बघा, ही घोषणा झाली आहे, परंतु अजून GR आला नाही. GR येण्यासाठी 8 ते दिवस लागू शकतात. आता थोडेच दिवस राहिले आहे, त्यामुळे GR आल्या आल्या वेबसाईट ओपन होईल. वेबसाईट ओपन झाल्याचे तुम्हाला 450 रुपयामध्ये गॅस मिळणार अशी घोषणा झाली आहे. यानंतर तुम्ही हा अर्ज करायचा आहे, त्यानंतर 450 रुपयांचा गॅस सिलिंडर मिळवायचा आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.